जण या ठिकाणी आलेले आहेत आणि 2016ला महाराष्ट्र शासनाच्या संदर्भातला एक कायदा या ठिकाणी केलेला नावांच्या संदर्भातला की ह्या नामकरणात बदल शासनाला करता येतो. 2017ला व्हिक्टोरिया टर्मिनसचं नाव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस झालेलं आहे. अनेक विद्यापीठांची नावं राष्ट्रपुरुषांच्या नावे देऊन बदल करण्यात आलेले आहेत. मग शिवाजी विद्यापीठाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ का होत नाही, ही मागणी या ठिकाणी करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहे. ह्या आंदोलनाची सुरुवात साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीत त्यांच्या मूर्तीपासूनच आम्ही करतो आहे. संपूर्ण राज्यभर हे आंदोलन छेडलं जाईल जर या प्रकारची मागणी पूर्ण झाली नाही. या अधिवेशनामध्ये शासन प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि ही मागणी पूर्ण करावी, विद्यापीठाचं नाव तत्काळ बदलण्यात यावं, ही मागणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहे. आणि या कोल्हापूरच्या भूमीत या पुरोगाम्यांना नेमकं झालंय काय? शिवाजी युनिव्हर्सिटी असं म्हणून एक प्रकारे हा JNUचा अड्डा झालाय का, असाही प्रश्न या ठिकाणी पडतो आहे. आज कॉम्रेड पानसरे यांचं देखील पुस्तक आहे, त्याचं नाव देखील काय आहे? शिवाजी कोण होता? म्हणजे आमच्यासारखा सर्वसामान्य व्यक्ती होते का ते? एकेरी उल्लेख करून एक प्रकारे त्यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केलेला आहे. त्यामुळे या पुस्तकाचं नाव सुद्धा बदललं गेलं पाहिजे, ही मागणी आजच्या या दिवसाच्या निमित्ताने करतो. आणि सर्व संघटनांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी शासन प्रशासनाला सांगतो आहोत, या विद्यापीठाचं नाव हे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ तत्काळ बदल करा, अशी आमची सर्वांची या ठिकाणी विनंती आहे.